C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. भाजपा कार्यकर्त्यांचे अन्नत्याग आंदोलन स्थगित. जिल्हा बँक अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्याने आंदोलन मागे. माजी आमदार राहुल बोंद्रेकडून जिल्हा बँकेने थकीत कर्ज वसूल करावे यासाठी सुरू होते अन्नत्याग. आठ दिवसात कारवाई करा, अन्यथा पुन्हा आंदोलनाचा इशारा. buldana जिल्हा केंद्रीय बँकेचे थकीत असलेले चौऱ्याण्णव कोटी रुपये जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष तथा माजी आमदार rahul bondre यांच्याकडून वसूल करावे, शिवाय शेतकऱ्यांची हडपलेली जमीन शेतकऱ्यांना परत करावी यासह विविध मागण्या घेऊन भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष काळेसह दोघे जण सावरगाव डुकरे या ठिकाणी मागील तीन दिवसापासून अन्नत्याग आंदोलनाला बसले होते. मात्र काल रात्री जिल्हा बँकेचे अधिकारी, सहकार विभागाचे अधिकारी, तहसीलदार तसेच आमदार श्वेता महाले यांनी या अन्नत्याग आंदोलनाला भेट देऊन आंदोलनकर्त्यांना कर्जवसुलीचे तसेच जमीन परत देण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे भाजपा कार्यकर्त्यांचे अन्नत्याग आंदोलन स्थगित करण्यात आले. मात्र येत्या आठ दिवसात कारवाई न झाल्यास पुन्हा आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील दिलाय. C C N news team, Buldhana.
आज या ठिकाणी तीन दिवस झाले आमचं अन्नत्याग आंदोलन चालू होतं. आज अधिकारी येऊन, तहसीलदार साहेब येऊन आणि डी डी आर साहेब येऊन यांनी आम्हाला लेखी आश्वासन असं दिलं की जे काही कोर्टात मॅटर चालू आहे, कोर्टात जे प्रकरण चालू आहे त्याला शासकीय वकील त्यांनी शासनाकडून उपलब्ध झालेला आहे आणि आम्ही शासनाच्या वकिलाकडे आपली बाजू मांडून त्वरित आठ दिवसाच्या आत फास्टट्रॅकमध्ये हे प्रकरण चालून तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. जर शासनाकडून कोर्टाकडून आम्हाला पत्र प्राप्त झालं आणि जर यांच्याकडून काही कारवाई करण्यास दिरंगाई होत असेल तर आम्ही पुन्हा एकदा Chikhli तालुक्यामध्ये हे आंदोलन गावोगावी पेटवणार आहोत. अन्नत्याग आंदोलन हे पेटू आणि या शेतकऱ्यांना
तुम्ही कोणाच्या विरोधामध्ये आंदोलन केलं?
हे आंदोलन आम्ही काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार rahul bondre यांच्या नौटंकी चाललेल्या शेतकऱ्यांच्या कळवळीच्या विरोधात, ज्या शेतकऱ्याला त्यांनी पिळवणूक पिळवणूक केलेली आहे, उभं आयुष्य ज्यांचं उद्ध्वस्त केलेलं आहे, अशा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
आज सावरगाव येथे गेल्या तीन दिवसापासून लोकशाही मार्गाने सर्वसामान्य जे भूमिहीन शेतकरी आहेत, जे सावकारग्रस्त शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांचं अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी चालू होतं. आजचा तिसरा दिवस होता. या शेतकरी बांधवांच्या जर का आपण मागण्या जर का पाहिल्यात तर ह्या मागण्या त्या ठिकाणी कुठल्याही राजकीय स्वार्थासाठीच्या ह्या मागण्या त्या ठिकाणी नव्हत्या. जी गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांची मायबाप म्हणून आपण जिच्याकडे पाहतो अशी जी शेतकऱ्यांची जिल्हा बँक आहे ती जिल्हा बँक त्या ठिकाणी पुनर्जीवित झाली पाहिजेत. ज्या लोकांनी, ज्या संचालकांनी ही जिल्हा बँक डुबवलेली आहे त्याच्यावरती सरकारने कारवाई केली पाहिजे, वसुली केली पाहिजे. दुसरी मागणी होती दोन हजार आठ मध्ये अनुराधा आणि मुंगसाजी महाराज ह्या ज्या पतसंस्था आहेत या पतसंस्थेच्या माध्यमातून या Chikhli विधानसभेतल्या बोरसा बोरसी आणि अजूनही काही गावांमधल्या शेतकऱ्यांच्या नावाने जी कर्जमाफी या पतसंस्थेंनी लाटली, शेतकऱ्यांकडून पण लाटली आणि शासनाकडून पण लाटली, याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे हे स्वतः शासन मान्य करतं. तो भ्रष्टाचार झालेला असल्यानंतर त्याच्यावरती काय कारवाई केली ती तत्काळ कारवाई करा. आणि तिसरी जी मागणी आहे ती तिसरी मागणी ही अत्यंत म्हणजे मन हलवून टाकणारी आहे. माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले पवनदादा डुकरे, अमोलदादा डुकरे हे जे दोन भूमिहीन शेतकरी आहेत की जे सावरगावचेच रहिवासी आहेत, त्यांची जमीन हडप करून या ठिकाणी सुतगिरणीचं निर्माण झालं, शैक्षणिक संस्था आल्या. नक्कीच बहुजनांच्या मुलांसाठी शैक्षणिक संस्था महत्वाच्या आहेत, तरुणांच्या हाती रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून सुतगिरणी असेल किंवा कारखाना असेल हे सुद्धा महत्वाचं आहे, हे आलंच पाहिजे, विकास झालाच पाहिजे. परंतु शेतकऱ्यांच्या पोटावरती पाय देऊन एखाद्या शेतकऱ्याला भूमिहीन करून हा जर विकास होत असेल, अशा पद्धतीने जर का संस्था चालत असतील तर ते आम्हाला मान्य नाही. या गावातीलच हे दोन भूमिपुत्र आहेत, यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे, आज यांना गाव सोडून त्या ठिकाणी त्यांच्या मामाच्या गावी जावं लागलेलं आहे. तर ज्या लोकांनी यांच्या जमिनी हडप केलेल्या आहेत त्यांच्यावरती शासनाने तत्काळ कारवाई करावी या मागण्याच्या संदर्भात हे तीन सावकारग्रस्त शेतकरी बसलेले होते. आताच सहकार विभागाचे सर्व अधिकारी, डी डी आर असतील, जिल्हा बँकेचे सी ओ असतील, सन्माननीय तहसीलदार, नायब तहसीलदार साहेब असतील, यांनी या तिन्ही मागण्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी सकारात्मकता दर्शवली. दोन प्रकरणं जिल्हा बँकेचा प्रकरण आणि जी कर्जमाफी अनुराधाने लाटलेली आहे त्या संदर्भात कोर्टाला शासन म्हणून सहकार विभाग त्या ठिकाणी आठ दिवसामध्ये सुनावणी लावावी आणि जो शेतकऱ्यांमध्ये एक प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे, जे शेतकऱ्यांमध्ये एक कुठेतरी त्याची आतापर्यंतची पिळवणूक झालेली आहे, त्याच्या मनातला जो उद्रेक आहे हा उद्रेक आता मनापुरता मर्यादित नसून रस्त्यावरती हा शेतकरी उतरलेला आहे. या तीव्र भावना शासनाने कोर्टाला त्या ठिकाणी कळवाव्यात. आठ दिवसाच्या आत त्या ठिकाणी सुनावणी मागावी आणि सुनावणी मागल्यानंतर ज्या दिवशी तारीख राहील त्याच दिवशी अंतिम निर्णय देऊन जे आरोपी आहेत, जे दोषी आहेत त्या दोषींवरती कठोर कारवाई करावी ही मागणी होती. ती मागणी शासनाने मान्य केली आणि ही मान्य केल्यानंतर आज या सावकारग्रस्त शेतकऱ्यांनी एका आत्महत्याग्रस्त की ज्या माता भगिनीने आपल्या कपाळावरचं कुंकू त्या ठिकाणी तिने गमावलं, याच जिल्हा बँक डबघाईच केल्यामुळं अशाच आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या बायकोच्या हस्ते हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात आम्ही स्थगित केलेलं आहे. आठ दिवसाचा कालावधी शासनाने दिलेला आहे. या आठ दिवसामध्ये शासनाकडून कुठल्याही प्रकारचं कारवाई झाली नाही किंवा जो शब्द त्यांनी दिला तो शब्द जर त्यांनी पाळला नाही तर गावागावामध्ये या मागण्यांच्या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये शेतकरी हा अन्नत्याग आंदोलन करायला बसणार आहे. ही भूमिका या शेतकऱ्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे आणि आज अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात प्रशासनाकडनं जे शब्द त्या ठिकाणी त्यांचे पाळले गेलेले आहेत त्यामुळे त्यांनी स्थगित केलेलं आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.